बुलढाणा नगर परिषदेने तयार केलेली प्रभाग रचना ही शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार नसल्याचा गंभीर आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी नगर परिषदेकडे लेखी आक्षेप नोंदवत न्याय प्रभाग रचनेची मागणी केली आहे. बुलडाणा नगर परिषदेने नुकतीच जाहीर केलेली प्रभाग रचना आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. महाराष्ट्र शासनाने ठरवून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार प्रभागांचे वाटप होणे अपेक्षित असतानाही नगर परिषदेने तयार केलेली प्रभाग रचना नियमबाह्य असल्याचा ठाम आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केला आहे. शेळके यांनी याबाबत नगर परिषदेकडे अधिकृतपणे लेखी आक्षेप नोंदवला आहे. त्यांचे म्हणणे आहे की सध्याची रचना नागरिकांच्या हिताला बाधक असून ती राजकीय सोयीसाठी आखण्यात आली आहे. त्यामुळे शासनाच्या मार्गदर्शक तत्त्वांनुसार नव्याने सुस्पष्ट व न्याय प्रभाग रचना केली जावी, अशी त्यांची मागणी आहे. या प्रभाग रचनेमुळे काही भागातील नागरिकांवर अन्याय होत असल्याचा आरोप स्थानिकांनीही केला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की योग्य प्रतिनिधित्व न मिळाल्यास त्यांच्या समस्या कायम दुर्लक्षित राहतील. त्यामुळे प्रशासनाने याबाबत तातडीने सुधारणा करावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दरम्यान नगर परिषदेच्या निर्णयावर पुढील काही दिवसात शासन स्तरावर सुनावणी होण्याची शक्यता असून आक्षेपांवर अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. तोपर्यंत प्रभाग रचना वादग्रस्त ठरली आहे.
बुलडाणा नगर परिषदेच्या प्रभाग रचनेवर आक्षेप नोंदवण्याची कालची अंतिम मुदत होती आणि काल आम्ही त्या ठिकाणी आक्षेप नोंदवलेले आहेत. मुळात ही प्रभाग रचना करत असताना शासनाने घालून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन होणे अपेक्षित होते, परंतु दुर्दैवाने या नियमांकडे दुर्लक्ष झाल्याचं निदर्शनास येतंय आणि त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही हे आक्षेप नोंदवलेले आहेत. मुळात ही प्रभाग रचना करत असताना स्थळ निरीक्षण करून लोकसंख्या विचारात घेऊन आणि शासनाने दिलेल्या नियमांनुसार होणे अपेक्षित होते, परंतु केवळ कागदोपत्री आणि राजकीय फायद्यासाठी काही व्यक्तींच्या ही प्रभाग रचना झाल्या असल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे आम्ही आक्षेप त्या ठिकाणी नोंदवलेले आहेत आणि आमची मागणी आहे की ही प्रभाग रचना सदोष असून अतिशय सुयोग्य पद्धतीने, न्याय पद्धतीने आणि शासनाने घालून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांची अंमलबजावणी करून योग्य पद्धतीने प्रभाग पुनर्रचना.